हॅलो एव्हरीवन, नमस्ते. तर आता गावाला पोचली मी, फ्रेशन अप झाली आणि माझ्या बहिणीने कपडे धुतले, तर मी आता कपडे घेऊन आले वरती टेरेसवरती आणि ते आता सुकत टाकणार आहे. तर हा आमचा टेरेस आहे आणि टेरेसवरती तुम्ही बघू शकता मस्त अशा काजू बिया टाकल्या आहेत, कारण कालच काढल्यात काजू बिया मम्मीने वाटतं, कारण उद्या आमचा परत डे आहे काढण्याचा काजू, पण उद्या आमचा शिमगा असल्यामुळे आम्ही उद्या जाणार नाही आहे काजू बिया काढण्यासाठी. तर ह्या सुकलेल्या काजू बिया आहेत आणि ह्या ओल्या, थोड्या ओल्या असतात, पण त्याला नंतर सुकवतात आणि हे नंतर त्याचे बोंडू हे काढले जातात आणि मग परत त्याच्यामध्ये अशा सुकतात त्या बिया आणि ह्या भाजून त्याची गर निघतात. आणि इकडे ह्या टेरेसवर तिकडून बघू शकता तुम्ही, मस्त असा नजारा दिसतो आहे इकडचा. नारळीची झाडं दिसत आहेत, पुढे समोर डोंगर आहे आणि मस्त अशी हवा सुटली आहे. इकडे आंब्याची झाडं आहेत, पण आंब्याला अजून एकही आंबा लागलेला नाहीये. आणि इकडे फुलं आहेत, मस्त अशी येल्लो कलरची फुलं आहेत, खूपच छान वाटतायत. आणि माझी मम्मी आहे इकडे, मम्मी सारवण करते आहे खाली. मस्त असं सारवण झालंय. आणि मी हे मस्त असं फुल काढलंय आणि मस्त केसामध्ये टाकणार आता. छान दिसतंय ना? तर नंतर अजून आपण फुलं काढूया याची, कारण भरपूरच बहर आलाय फुलांना. आणि इकडे पण आहेत फुलं, इकडे पण आहेत फुलं ह्या साईडला. तर इकडून मी अशीच हाताने पण काढू शकते. खूप मोठी मोठी झाडं होतात त्याची. इकडे पण फुलं लागली, अशी मस्त अशी फुलं आहेत. कशी वाटली तुम्हाला ही फुलं? अजून ते पण झाड आहे मोठं. कशी वाटली फुलं ते मला नक्की सांगा हा. आणि हे आमचं मामू, त्याला तर मज्जा आली इकडे फिरायला, कारण ट्रेनमध्ये पण त्याने काहीच मस्ती केली नाही, काहीच केलं नाही, मस्त एकदम झोपून आला. आणि आता तो बघा कुठे गेला. <laughs> मिलू.
आता कपडे वाळत घालूया. आणि आज मला आजीला बघायला पण जायचं आहे, कारण माझी आजी आहे, मामाकडे जायचं आहे, माझ्या आईची आई, तिला बघायला जायचं आहे. आणि मी आली असं सांगितलं ना तर ती काठी टेकत टेकत मला भेटण्यासाठी येईल. तर मी तिला सांगितलं नाही की मी आले म्हणून, आणि तिला न सांगता मी तिच्या घरी जाणार आहे आज आणि माझ्या मावशीकडे पण जाणार आहे. तर तोही मी तुम्हाला तेही दाखवणार आहे, तर तेही आपण बघूया नंतर जाताना, कारण ती आजी माझी बावनदीला राहते आणि माझी मावशी गावडेवाडीमध्ये राहते, तर दोन्ही वेगवेगळीकडे आहे. तर आम्ही जाणार आहे, तर तेव्हा आपण भेटूया. आधी पहिले मी कपडे टाकून घेते आणि थोडंसं खाऊन पण घेते.
आई अंगणामध्ये सारवण करते आहे. तर पहिलं घरामध्ये पूर्ण सारवण करायचं असायचं, पण आता सगळीकडे लाद्या बसल्यामुळे फक्त बाहेर अंगणासाठीच सारवण केलं जातं. शेणामध्ये पाय घातला की एकदम थंड थंड वाटतं. तर आम्ही त्याच्यावरूनच चालत चालत गेलो, खूप बरं वाटलं, पायाला एकदम थंडावा आला.
एक बॉटल आहे मोठी.
काय काढतोय?
फुल ग.
कशा?
थांब थांब थांब, झाड तुटेल, थांब.
असेल तुटतातच. हलकाचा मार्ग धर लवकर.
पण ते झाड तुटेल, नको काढू तू.
अरे तुटतात ते. मी पण फुला मी पण फुलाचंच आलो.
कैची घ्या, कैची. आम्हाला दोनच उद्याला भाव दे, दोन तीन.
अरे काय, ही सगळी नेलीस तर चालेल.
पण हे हे काय आहे तर हे तुटलं ते जगेल काय?
अरे तशीच ती फांदी आम्ही तोडूनच नेत आहोत.
बापरे, एवढी चांगल्या झाडाची वाट लावली.
हे बघ, दोन आहेत बाब्या. नाही पा देवानाशी नाही ना परवा गेलेला ते मग ते
बस झाले, बस झाले.
भाजी बिजेला तरी आणता.
माझी ऑर्डर आहे ना.
हा.
आणलेत मी पण कमी पडते.
देवपूजेसाठी मी एवढी फुलं काढली आणि माझ्या हातून गलतीने फांदी पण तुटली, तर त्या फांदीला मी आता घरी जाऊन लावणार आहे. तर इकडे येऊन मी झाड लावलं आहे, तर बघूया जगतं की नाही ते. झाडाची फांदी कोवळी आहे, त्याच्यामुळे जगेल की नाही थोडा प्रश्नच आहे, तर बघूया आपण.
इकडे मी ऑनलाईन ड्रेस मागवला होता आणि शिलाई न मारताच मी घेऊन गेली होती गावी आणि मला घालायचा होता हा ड्रेस. तर थोडीशी शिलाई मारून घेते मी, मशीन आहेच घरी, कारण त्याला थोडंसं अल्टर करावं लागणार होतं कारण थोडासा सैल आला होता हा ड्रेस. ही आहे वानर सेना. तर आले की एकदम भरपूर असे येतात आणि पूर्ण दरवाजात असलेले झाडांची पूर्ण पानं, केळी वगैरे लागली असतात ती पूर्ण खाऊन टाकतात. इकडे हा माकड आहे पण तो खाली पडला आहे, समजत नाहीये, पण तो मेला आहे, कारण त्याची आई मान त्याची उचलते पण ती परत खाली पडते. आणि तुम्ही जरा सरळ बघितलं तर तुम्हाला दिसेलच, पण ते छोटं पिल्लू मेलेलं आहे. मी पण हा व्हिडिओ खूपच लांबून काढला आहे, त्याच्यामुळे मला पण काय कळलं नाही पहिलं, पण आता समजलं की तो मेला आहे करून. इकडे मी कैरी सोलून आणली आणि ती कापते आहे, कारण गावाला आलं आणि कैरी नाही खाल्ली असं होणारच नाही. आणि मीठ मसाला मारून कैरी एवढी मस्त लागते की तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल.
कैरी कापूया आणि कैरीसाठी गिराईक पण भरपूर बसले. बसा इथे, छोटे बच्चे लोक बसा. ए बच्चा ये इथे बसा, ये लवकर बस इथे.
इथं पण नाही, उगाच होतं स्टेशनवर होतं, दोन नाही उगाच होते असे असं एकटंच आहे, कोण नाही. तर ह्या उचलून आणला आणि आता
छोटे छोटे बच्चे सगळे येऊन आंबा खायला.
मी खात नाही, कोळीन भात खातं.
हा हे घे. आणि मसाला पण खायला
सगळं समजलं त्याला. संडासाला संडासाच्या रोज
भारी आहे रे तू. घे
तिथं नव्हते यांच्या संडासात जातं.
घे. अडी ना मी नाही तुला.
उलटा सुलटा त्याला
तुला तुला असं लावायचं.
आई दे.
तिखट. ये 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 आंबा खायला ये.
अगो ह्या आंबा मागतो. आणलं बाय आंबा काय ग? अगो अबे आंबा मागतो, आंबा आणलं बाय काय? मग ह्या बघ आंबा मागतो. कैरी आहे ग, त्याला म्हणतो आंबा दे, आंबा दे.
आंबट मस्त.
आंबट म्हणतो, आंबट
आंबट मस्त आहे पण
आंबट आंबट आहे तुका काय काय?
आंबट आहे पण मस्त आहे ना. तिखट तिखट आहे का मसाला?
त्याला फक्त मीठ लावून दे.
मीठ लावून देस.
आंब्याची मेजवानी आता संपलेली आहे आणि मी आता जाणार आहे माझ्या आजीकडे आणि मावशीकडे.
मी आंघोळ करणार मग आले असं.
तर तयारी करूया आणि निघूया.
तर मी चालली आहे आता माझ्या आजीकडे बावनदीला आणि इथून मी जाणार आहे चालत, नंतर STने जाणार आहे, कारण स्कूटी आमची निवळी फाट्यावरती ठेवली आहे. तर स्कूटीने मी नंतर गावडेवाडीमध्ये जाणार आहे, कारण इकडचे रस्ते खूप खराब आहेत, त्याच्यामुळे भीती वाटते थोडी स्कूटी चालवायला. आणि ऊन पण खूपच झालं आहे, एकदम भर उन्हातून आम्ही चाललो आहे. तर समोर तुम्ही बघा किती ऊन आहे ते आणि उन्हातून चाललो आहे आम्ही. तर चला तुम्हाला बावनदी फिरवते आज. तर मी आता बावनदीला पोचली आहे माझ्या मामाच्या गावी आणि इकडे बघू शकता तुम्ही किती आंबे लागले इकडे. आणि इकडे शाळेत माकडं येतात, त्याच्यामुळे माकडांसाठी हे बॉटल लावलं आहे आणि त्याला खिळा लावला आहे आणि त्याचा आवाज येतो टनटन करून, त्याच्यामुळे माकडं पळतात. तर हा मी पहिल्यांदाच जुगाड बघितला आहे नवीन. पण आंबे पण भरपूर धरले आहेत, कलमी आंबे आहेत. तर हे मंदिर आहे माझ्या मामाच्या गावचं आणि हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तर तेही आपण आतमध्ये बघूया.
तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर दुपार झाली आहे, त्याच्यामुळे मंदिर आता बंद करण्यात आलं आहे. नमस्कार करूया आणि आता आजीच्या घरी जाऊया, कारण इथून 2-3 मिनिटावरतीच आजीचं घर आहे. ही आहे माझी आजी, फुल कॉमेडी. कुणाचा तरी कॉल आला आहे आणि मोबाईल हातामध्ये घेऊन अर्धवट कानाला लावून माझ्याजवळही बोलते आणि मोबाईलवरही बोलते.
अशी गावची घरं बघायला किती बरं वाटतं. छोट्यापणी आम्ही इकडेच येऊन मामाकडे खूप दिवस राहायचो. सुट्टी पडली की मामाकडे यायचो आणि आता तेच बालपणीचे दिवस आठवत आहेत, कारण आता खूप वर्षावर्षांनी येणं होतं आजीकडे.
आता असं तुला काय करू? झाडू झाले काय बाई? ना लागल्या तर येईन काढायला. हो.
आजीने मस्त अशी काजूची भाजी बनवली आहे आणि मस्त तांदळाच्या भाकऱ्या, आणि आम्हाला संपत नाही तरीही अजून अजून देते आहे.
नाही, जेवून आलो, भाकरी खाऊन आलो. नको नको, भाकरी खाऊन आलो.
हे आहे आमच्या आजीचं प्रेम.
काजूची भाजी चांगली झाली.
आजीशी गप्पा मारत मारत आम्ही जेवण संपवलं. हा माझा छोट्यापणीचा फोटो आहे. तर आजीने किती प्रेमाने जपून भिंतीवरती अजून पण लावून ठेवला आहे.
मला तरी हा
चल.
तर माझ्या आजीकडे कोंबड्या आहेत आणि कोंबडीने अंडी पण दिली आहेत.
अंडी.
तर गावठी अंडी शिजवून खाण्यासाठी आजी मला देते आहे.
हो, चांगलं चांगलं करतो.
तर ती बरोबर पॅकिंग कशी करते ते नक्की बघा तुम्ही.
नको नको, मला थोडे अंडे टाकून हा, बस झालं. दम नको.
खरं मावशी सगळं मग डब्यातलं लागेल तुला.
अगं एवढे भरले तर कसे नाही?
दाखवते ना मी.
फुटलं तर त्याच्यात आमलेट व्हायचं बघ. <laughs>
पिशवी लावते.
नको, पिशवी दे अशी भरते त्याच्यात, सरळ उभं भरते.
बाबा खाली बशा काय हवपूस खाली भर असे म्हणजे ताटपणा आहे.
हाय ग वरती मला गॉगल पण राहू दे, चल नको आता सगळं उपसीपर्यंत टाइम लागल.
दम दम. काय मी एवढा काय लागेल?
नको राहू दे, थांब अशी ठेवते.
नको बाई, गडबड होते. बाय बाय बाय. हा काय आमचं नाव
मावशीच तर
काय सांग असं
मावशीला फरसाण आणलं, बाबूला हे आणलं. बाबूचा पण ड्रेस राहिलाच. माझं गॉगलचं
काय तर.
गॉगलचा चष्मा.
गेले गेले बाई काढून ठेव बघा काय करते.
हा, काढते काढ.
बघ आधी कशी काय बाबा.
चल. चल.
येतो.
आता आधी कशी ठेव.
अशी आहे ही माझी मायाळू आणि प्रेमळ आजी. तर आता मी चालली आहे इकडून मावशीकडे.
मामाच्या इथे माझा एक फोटो काढ.
कशा बाबा?
मस्त म्हातारा. तर आता आम्ही गावडेवाडीमध्ये चाललो आहे उन्हामधून एवढ्या, आणि आता स्कूटी घेतली आणि आता चाललोय. तर गावडेवाडीचा रस्ता दाखवतो.
तर उन्हातून तापून तापून आम्ही आत्ता मावशीकडे पोचलो आहे. आणि हा आहे माझ्या भावाचा मुलगा. तर ह्याच्या बारशाचा व्हिडिओही मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे. आणि आता एका वर्षाने मी आले आहे, तर हा किती मोठा झाला आहे.
हे घे, हे घे तुझ्या डब घे. हा कोकू आहे बघ. कोकू.
संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आता मी घरी आले आहे आणि उन्हामधून खूपच दमले आहे. तर आता थोडीशी संध्याकाळ बघूया. तर गावची संध्याकाळ बघायला खूपच बरं वाटतं आणि तुम्हीही बघा, खूप बरं वाटेल आणि मनही प्रसन्न होईल. आणि ही जी संध्याकाळ तुम्ही बघता आहे ती माझ्या घरातून बघता आहे.
काय मग मंडळी, कशी वाटली ही संध्याकाळ आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तेही मला नक्की सांगा. तर आतासाठी बाय बाय, भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये.